नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट वाळूज, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी हुकुमचंद चांदणे यांचं शेळीपालन आपण पाहत आहोत आणि यांच्या शेळीपालनातील दोन बोकडं विकायची आहेत. आपल्याला जर ही बोकडं पसंत पडली असतील तर आपण थंबनेलवर त्यांचा नंबर देतो, त्यांच्याशी संपर्क साधून आपण त्यांना बोलू शकता. ही बोकड तुम्ही बेण्यासाठीही घेऊ शकता आणि दोन बोकडं आहेत, बेण्यासाठी घेऊ शकता किंवा तुमचा इतर काय कुठला कार्यक्रम वगैरे असेल तर त्याच्यासाठीही तुम्ही ह्या बोकडाचं बोकड खरेदी करू शकताय. दोन्ही बोकडं छान आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये पत्ता देतो, थंबनेलवर नंबर देतो, डिस्क्रिप्शनमध्ये पण त्यांचा फोन नंबर देतो. पसंत पडली तर संपर्क करा. धन्यवाद.